ह्यो तुमचो काय?
हा, ह्यो आमचो.
हा बघा,
दरवर्षी असंच असता.
वारुळातलो.
हा, वारुळातलं.
तर नागोबा आम्ही अळूच्या पानामध्येच विसर्जन करतो. दुर्वा काढून झाली आहेत आपली आणि आता आपल्याला अजून एक गोष्ट बघायची आहे, ती म्हणजे अळूचं पान. नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आहे नागपंचमी, तर सगळ्यात आधी सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर नागपंचमीचा सण सगळीकडे उत्साहात साजरा केला जातो. तर आमच्या कोकणामध्ये कशा प्रकारे नागपंचमी साजरी केली जाते ते आज आपण बघणार आहोत. तर सगळ्यात आधी मी चाललो आहे आमच्या जवळच्या विरांच्या बाजारपेठेत आणि नागोबाची मूर्ती आणायची आहे आणि त्यानंतर नागोबाची पूजा वगैरे करायची असते. सगळं तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. तर चला, जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. चला मित्रांनो, घरातून निघालोय. पाऊस आज बारीक बारीक आहे. अक्षयकडे पोचलोय, एकदंत स्टुडिओ आहे का बघूया. अक्षय <laughs> कसं?
या. AMOL SAWANT VLOGSचे स्वागत आहे आमच्या एकदंत स्टुडिओमध्ये.
<laughs> काय म्हणता?
ठीक आहे एकदम.
तर आज नागपंचमी आहे, तुमच्या इकडे बाजारात कुठे नागोबा भेटतात काय?
बाजारात आमच्या मिळतात, दोन ठिकाणी मिळायचे पहिले, आता एकाच ठिकाणी मिळतील कदाचित.
अच्छा, गणपती शाळा आहे का?
इकडे गावड्यांची गणपतीची शाळा, त्या शाळेमध्ये तुका मिळतील.
ओके, बघू आपण. तर अक्षयच्या स्टुडिओमध्ये फोटो काढून मिळतात आणि बॅनर पण सुरू केलं ना?
Banner printing, photo xerox, lamination वगैरे ते बाकी सगळं बेसिक.
Banner printing. ओके, इकडे डिटेल्स आहेत काय?
नाही, ते बॅनरचे रेट आहेत ते.
हां, हे बॅनरचे रेट आहेत आणि कॉन्टॅक्ट नंबर
हां, कॉन्टॅक्ट नंबर इकडे आहे.
इकडे हे बघा, या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. बॅनर तुम्हाला लवकर मिळतात.
हो, आता चतुर्थीचा सीझन चालू होतो ना.
हां
चतुर्थीचा सीझन बॅकग्राऊंडला मागे लावतात ना ते डेकोरेशनसाठी, त्यासाठी आता सीझन चालू झाला.
हां हां हां, बरोबर बरोबर, ते पण मिळतं. ओके,
त्याच्यामुळे आता थोडे थोडे ऑर्डर येऊक सुरुवात झाली. हा, चल बघूया जाऊन नागोबा काय नाही ते.
तुका टाईम हा, बघूया. चला नागोबा घ्यायला जाऊया. तर ही आहे विरांची बाजारपेठ. आता तुम्हाला गर्दी दिसत नाहीये, पण जेव्हा बाजार असतो बुधवारी पूर्ण पॅक असतं. तर इकडे समोर
हे नाको, हे नाको, इकडे सुनवऱ्याक जाता, सुनवरे मांडली इकडे, मालवण त्या साईडला आणि कणकवली या साईड.
गणपती शाळा या साईडला, ओके. इकडे मालवण, या साईडला गणपती शाळा आहे.
हो,
बरेच नागोबा दिसत आहेत.
जा वरती बघ जा.
वारुळातलं पण आहे. गणपती बाप्पा.
बरेचसे गणपती झाले इकडे बघ, नागोबा झाले आहेत सगळे तयार.
नागोबा तयार आहेत.
हा, इकडे फोंडा साईडला ना वेगळे असतात, म्हणजे मी बघितले मागे नागोबा, त्याच्यावर अशी फुलांची चित्र वगैरे असतात.
काय नागोबा? हा
आपले जे टिपके टिपके असतात ना, त्यांच्याकडे फुलं वगैरे असतात.
हा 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 आपल्या टिपक्यात त्यांची फुलं असतात ना. इकडे गणपती बाप्पा बनवले ते बघा, मस्त मातीचे. तुमचं काय असता
आमचो आता पुढे हा पाटील.
दुसऱ्या शाळेत?
हो.
ओके. ह्यो तुमचो हा काय?
हा, हे आमचो हा.
हा बघा
दरवर्षी असंच असता.
वारुळातलं वारी.
हा, वरडातलं.
<laughs>
आणि हे बाकीचे आहेत, म्हणजे करून ठेवलेले आहेत.
हे बाकीचे विक्रीसाठी.
हो.
बरोबर.
हे आमचे श्यामा काका.
अच्छा
जुनी जुनी शाळा, खूप जुनी शाळा.
अच्छा, गणपतीचं काम चालू आहे.
हो. सचिन आणि गणेश दादा दोघे त्यांचे मुलगे जे पहिले इकडे करायचे गणपती, आता ते कामाक असतात तिकडे मुंबईत, त्याच्यामुळे पण येतात ते रंगकामाच्या वेळी येतात.
हा हा, कामं असतात. ओके. हा हा हा. काकांचं नाव कसं?
श्यामा काका गावडे.
श्यामा काका गावडे.
श्यामा गावडे.
ओके, मस्त.
त्याची किंमत किती आहे?
ते 100 आणले त्या बाजूचे, मागचे 150 दिले आणि हे 500 रुपये.
अच्छा,
हा यो.
ह्यो 500 रुपये, ह्यो 100 आणि हे 150.
हो, ते 100. 100 150. हा, हे 150 मोठे.
हे थोडे मोठे आहेत. बरोबर. याच्यातलं एक घेऊया. ओरिजिनल खायचो दिसता <laughs> हा ना.
हो, चांगलं वाटतं. हम्म.
चला हेच घेऊया. <laughs> तू आज पिवळाच घातलं <laughs> मॅचिंग. चला, आपला नागोबा घेऊन झालाय, आता घरी जाऊया. घरी पोचलोय आणि आता आपल्याला बाकीची तयारी करायची आहे. आधी आपल्याला केळीची पानं आणायची आहेत आणि त्यानंतर आपल्याला दुर्वा शोधायची आहेत. तर इकडे आमची शेड आहे, ही बघा, मस्तपैकी वातावरण आहे. तर दुर्वा आपल्याला इकडे बांधावरती मिळून जातील. केळीची पानं आणायला आपल्याला वरती बागेत जावं लागेल. तर आधी केळीची पानं आणूया, नंतर दुर्वा काढूया. चला, तर आमच्या बागेत पोचलो आहे आणि आता आपल्याला ही केळीची पानं कापायची आहेत. तर पटापट सगळी पानं कापून घेऊया आणि नंतर आपण दुर्वा काढायला जाऊया. पानं कापून झाली आहेत आपली, आता पुढे जाऊया. तर ही बघा, ही दुर्वा आहेत, तर ही आपल्याला काढायची आहेत. पूर्ण कुपळायची नाही आहेत, इथून तोडायची आहेत ही बघा. तर अशा प्रकारे बरीचशी दुर्वा आपल्याला लागणार आहेत. तर काढून घेऊया. आमच्या ब्राह्मण देवाच्या मंदिराच्या बाजूलाच इकडे दुर्वा भेटली आपल्याला.
दुर्वा काढून झाली आहेत आपली आणि आता आपल्याला अजून एक गोष्ट बघायची आहे, ती म्हणजे अळूचं पान. कारण नागोबा जे आहेत ना ते अळूच्या पानात बसून येतात, त्यासाठी आपल्याला अळूचं पान लागणार आहे. तर हे आपण काढणार आहोत. तर बाहेरच्या गोष्टी तर आपल्या झाल्याच जमा करून, आता घरी जाऊया आणि बाकीची तयारी बघूया. इकडे आता बाकीची तयारी सुरू झाली आहे. नैवेद्यासाठी लाया लागतात, ह्या बघा
हे भाताचेच लाया लागतात ना नागोबासाठी.
भाताच्याच लाया लागतात. तर आई निवडते, ही बघा सरला
त्याच्यात लाया, दूध आणि गूळ.
लाया, दूध आणि गूळ याचा नैवेद्य असतो नागोबासाठी.
गूळ.
आणि इकडे बघा आसन सज्ज झालंय, बाबा रांगोळी काढतायत. तर नागोबाच्या मागे ना अशा प्रकारे चित्र काढायचे पहिल्यांदा. आता सगळेजण स्टाईल्स वगैरे लावतात. तर इथे आता थोड्याच वेळात नागोबा ठेवून त्याची पूजा करायची. जोरदार पाऊस सुरू झालाय आणि आता आपण नागोबांना पूजेसाठी आतमध्ये घेऊन चाललोय अळूच्या पानातून. चला पूजा करून घेऊया. किचनमध्ये जेवणाची तयारी सुरू झाली आहे. आज काय स्पेशल?
स्पेशल नवरे, नवरे उसळ, डाळ भात, लोणचा पापड, श्रीखंड.
नेवरे. बापरे, लय काय काय. समिता वहिनी आली आहे मदत करायला.
वहिनी मदत.
नेवरे बनवताय.
नेवरे बनवतो.
नेवरे नेवरे मोदक.
नेवरे
आता बरं येईल आता बघ.
हे पीठ कसलं असतं? तांदळाचं
तांदळाचा तांदळाचा
भागवचं लागतं ना,
भागूचं लागतं, पाणी उकळतं पाणी.
उकड काढून घेऊची लाग.
साच्यात पण होतात.
हो.
ताट्यात होतो, हातात होतो, हातानं बनवतो, हातानं बनवू उशीर लागतो बाई.
नेवरेचा साचा आहे. हां, साच्यात कसा बनवतात बघूया.
आता एकदाच होतो कुठे हो, संध्याकाळी होतो आरामात नाही नाही गो.
हो.
एकदाच ठेवतो उकळ. येणे माझ्या पानं आणलं बाय येणे. अरे याच्यासाठी असेल ना लावून असा
चिकाटला या
कारण ती घेऊ ही नाही, ही नाही उपयोगाची आहे.
भारी
पुरे बरोबर
डिझाईन वाली नक्षीदार नेवरे.
मोठं होईल. हा
मोठा.
संध्याकाळचे 4:30 वाजले आहेत, राज आलाय आणि आता आम्ही नागोबाचं विसर्जन करतोय. चला, तर नागोबा आम्ही अळूच्या पानामध्येच विसर्जन करतो, अळूच्या पानांमध्ये ठेवतो. इकडे बघूया कुठे आहेत का. हा, इथेच पानात ठेवतोय. हा, अळूची पानं मध्ये ठेवतो. चला, या वर्षीची नागपंचमी संपली. आता थोड्याच दिवसात गणपती बाप्पा येतील. आता नैवेद्य वाटते आई, लाया आणि चून दूध. चला, म्याव. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोकणात कशा प्रकारे नागपंचमी साजरी केली जाते ते बघितलं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.